राजगाव राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक न बसवल्यास महानगरपालिका वाहतूक सेनेचे गुरुवारी रास्ता रोको आंदोलन. वाशिम तालुक्यातील मौजे राजगाव येथील राष्ट्रीय महामार्ग 161 वर गतिरोधक नसल्यामुळे द्रुतगती वाहनांच्या वेगामुळे शाळकरी मुलं, मुली व नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून याबाबत संबंधित विभागाला निवेदन देऊनही प्रशासन सुस्त आहे. त्यामुळे या महामार्गावर त्वरित रबरी गतिरोधक बसवण्याच्या मागणीसाठी महानगरपालिका वाहतूक सेनेच्या वतीने गुरुवार 18 जुलै 2024 रोजी राजगाव महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पक्षाचे संपर्क प्रमुख विठ्ठल लोखंडकर, जिल्हाध्यक्ष राजू किडसे पाटील, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या मार्गदर्शनात व वाशिम मंगरुळपीर विधानसभा जिल्हा संघटक गजानन कडणे यांच्या नेतृत्वात NHI 161चे प्रमुख जवादे यांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केलं आहे की राजगाव या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 वर अनेक शाळा व गाव असल्याने येथे गतिरोधकाची नितांत गरज असून संबंधित विभागाने तात्काळ या महामार्गावर गतिरोधक न बसवल्यास मनसेच्या वतीने मनसे स्टाईल रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात दिला आहे. निवेदन देताना मनसेचे राज्य कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड, शहर प्रमुख रवी वानखेडे, वाहतूक सेना सहचिटणीस देवीदास जैताडे, तालुका अध्यक्ष शुभम चिपडे, शहर उपाध्यक्ष अशोक इंगळे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष बाळू विभुते यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन कडणे, वाशिम मंगरुळपीर विधानसभा. विषय असा आहे, मी सलग एक वर्ष कंप्लीट झालेले आहे NHI national हायवेला सतत वारंवार निवेदन देऊ देऊ परेशान झालेलो आहो. मी NHIकडे मागणी करत असताना मला रबर स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे. National highway 161 Rajgaon service road संलग्न असलेली छत्रपती शिवाजी विद्यालय, तसेच जिल्हा परिषद शाळा याच्या जवळपास असलेल्या विद्यार्थ्यांना 500 मीटर रॉंग साईड येणं जाय करावं लागत असते. तिथं अपघात होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत वारंवार म्हणजे माहिती देऊन सुद्धा यानं कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर दखल घेतली नाही. आतापर्यंत जवळपास तिथं 30-35 ॲक्सिडेंट झालेले आहे. 30-35 ॲक्सिडेंट होऊन विद्यार्थ्याच्या जीवाला धोका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मी येत्या कालच्या मंगळवारी 9/7/2024ला जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे, ग्रामीण ठाणेदार साहेब यांच्याकडे विनंती अर्ज केला, निवेदन बी दिलं आणि याच्यात मी नमूद केलेलं आहे, जर एका 7 दिवसामध्ये हा स्पीड ब्रेकर नाही बसला तर गावकऱ्याच्या वतीनं, मनसेच्या वतीनं किंवा मनसे स्टाईलनं तिथं रस्ता रोको होण्यात येईल. यात काही कमी जास्त घडल्यास याचा प्रकार येण्याच्या राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.